हाय फ्रेंड्स, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आज माझा असा विचार चालू आहे की आपण पुढच्या सोमवारपासून म्हणजे जो येता सोमवार आहे ना तेव्हापासून ना आपले जे महादेवाचे उपवास केले होते ना ते उपवास परत एकदा करूयात. आपलं पण कसं असतं ना, एखादी छोटी गोष्ट देवाला कबूल करतो आणि त्याच्या बदल्यात मोठी गोष्ट मागतो. तर तसंच काहीसं मी पण केलेलं आहे आणि देव ऐकतो पण. खरंच म्हणतात ना की देव ऐकतो आपला, तर तसंच देव ऐकतो आणि देवाने माझी इच्छा पूर्ण केली म्हणून म्हटलं चला आता जे काही आपण बोललेलो आहे ते पण आपलं नवस पण म्हणता येईल किंवा मग ते असं म्हणतो बोलतो ना आपण की मला हे दे देवा, तर ते पण म्हणता येईल. माझे काही हेल्थ इश्यू वगैरे होते त्यामुळं मग मी श्राव व्हायच्या आधी ना महादेवाला म्हटलं होतं की मी तुझं एक व्रत करन. तुम्ही पण ऐकलं असेल ते पशुपतीनाथाचं व्रत असतं ते पाच सोमवार करायचे असते. तर मी देवाला म्हटलं होतं की मी हे व्रत करन, मला एक नॉर्मल बाळ होऊ दे, म्हणजे मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, पण एक नॉर्मल होऊ दे. आणि आम्ही पहिल्यांदा धुळ्याला राहत होतो ना, तिथले आपण खूप जण करायचे ते व्रत. आणि बऱ्याच वेळा त्या काकू पण मला म्हटलं की आमच्या जे ओनर होत्या ना त्या पण म्हटल्या की तू हे व्रत कर हे व्रत कर, पण मी काही मनावर घेतलं नाही. नंतर एक स्टेज अशी आली की नाही चला आपण करूया, करून तर बघूया, पाच तर उपवास करायचे काय फरक पडतो केल्याने ना. मग ते व्रत केलं मी आणि त्यानंतर मग मला श्राव झाली. आणि मी म्हटलं होतं की श्राव नॉर्मल जर झाली तर मग मी वाटलंच तर परत एकदा हे व्रत करल. तर श्राव नॉर्मल पण झाली, एकदम छान झाली आणि अपेक्षापेक्षाही सुंदर झाली. तर म्हटलं चला आता आपण देवाला जे मागितलंय त्याची परतफेड पण करायची आहे. देवाला म्हटलं होतं की आपण उपवास करू परत एकदा, तर ते करूयात. आता करायला श्राव जवळजवळ दोन वर्षाची झाली, पण मला काही ते पॉसिबल झालंच नाही. पॉसिबल व्हायचं कारण एकच की ते व्रताला दोन टायमिंग मंदिरात जावं लागतं, जवळजवळ अर्धा तास तरी ती पूजा चालती. मग श्रावला कुणा जवळ ठेवायचं किंवा ती इतक्या वेळ थांबल की नाही तो पण मोठा प्रश्न होता. त्यानंतर आमच्या जवळ महादेवाचं मंदिर पण नव्हतं, जे आहे ते थोडंसं लांब आहे आणि तिथं आपण एवढ्या वेळ पूजेला काही जाऊ शकत नाही, कारण की तिथं बरेचसे लोक येतात आणि मग पटपट दर्शन घेऊन जातात, बसण्या इतका वेळ नसतो. आणि हे व्रत शक्यतो मंदिरामध्ये जाऊनच करतात. तर मग आता आमच्या घराच्या ना बाजूला एक महादेवाचं नवीनच मंदिर झालंय आणि ते थोडंसं निवांत असतं आणि गर्दी पण नसती. तर म्हटलं चला आता आपण ते सुरुवात पण करूया. हा होईल थोडीशी धावपळ, ह्या दोघांना एखाद्याला लवकर यावं लागेल संध्याकाळी किंवा मग सकाळी पण मला लवकर उठून त्या महादेवाच्या मंदिरात जावं लागेल. पण ठीक आहे, पाच दिवस आपण तेवढं ऍडजस्ट करू. आता श्रावला घेऊन पण जाऊ शकते, पण मग ताट तांब्या ते सगळं घ्यायचं, त्यानंतर ती काही खाली चालत नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. त्यापेक्षा मग आपण तिला कडावरती घेऊन जाऊच, तर मग एखादं कोणीतरी सोबत असलं तर त्याला घेऊन जाऊ किंवा मग तिला घरी ठेवू आणि त्यानंतर आपण जाऊ, असं काहीतरी. आणि ते पण ना संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यानच पूजा करावी लागती.
सकाळी पण तुम्ही आठ नऊ पर्यंत करू शकता, तरी पण सहा सात वाजता झाली तर चांगलं वाटतं. सो दोन्ही टायमिंग मंदिरात जायचं आहे, त्यानंतर पूजेचं सामान आणायचं आहे. आता कसं कसं करणार आहे, काय करणार आहे ना, तुम्हाला जर डिटेल पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी सांगेन ते व्रत कोणतं आहे, कसं आहे. तसं यूट्यूबवरती पण त्याचे बरेचसे व्हिडिओ आहे पशुपतीनाथाचं व्रत म्हणून, आणि एकदम मस्त आहे खरंच. महादेव पावला आहे, तर त्याची परतफेड पण करायची आहे, म्हणून म्हटलं चला आपण पण ते व्रत करून घेऊया. किती दिवसापासून पेंडिंग आहे, आता शौ जवळजवळ दोन वर्षाची झाली आहे आणि एकदा का विसरून गेलो तर मग आपण ती गोष्ट विसरून जातो, पण ती विसरण्याआधी करून घेऊयात म्हटलं. तर ते विसरून गेलो की मग परत पुढं प्रॉब्लेम नको व्हायला आपल्याला, किंवा अचानक होतं असं की देवाचं विसरलं मग नंतर पुढं काही प्रॉब्लेम झाले, मग आपल्याला आठवतं की अरे आपण असं बोललो होतो, आपण ते केलंच नाही. त्यापेक्षा ते विसरण्याआधी आपण करून घेऊयात या दृष्टीने आता घेतलाय निर्णय की चला ह्या सोमवारपासून ना आपण करूया. आणि जे काही सामान लागते समजा फुलं बेलपत्र वगैरे ते सगळे रविवारी आणून ठेवूयात, जेणेकरून सोमवारी सकाळी पूजेला जायला सोपं जाईल. तर माझी ना महादेवावरती इतकी भक्ती आहे ना, म्हणजे मी कोणत्याही मंदिरात गेले तरी माझ्या तोंडातून ओम नमः शिवायच निघते. समजा स्वामी समर्थाच्या मंदिरात नाही तर साईबाबाच्या मंदिरात जाऊ द्या, मी म्हणजे पाया पडताना पहिल्यांदा म्हणते की ओम नमः शिवाय, आणि नंतर आठवतं की नाही आपण दुसऱ्या मंदिरात आलेलो आहे, मग त्या देवाचं नाव घ्या, असं माझं असतं. तर आहे महादेवावर श्रद्धा. मी खूप देवदेव करते असं पण नाही आहे, पण जो करते तो थोडासा, किंवा मग असं देवाला हात जोडणं वगैरे, व्हेजिटेरियन आहे, दुसरं काही हे नाही करत, पण ठीक आहे, फक्त देवाला हात जोडणं इतका देवदेव मी करते, किंवा संध्याकाळची दिवाबत्ती करण्या इतपत देवदेव करते. पण जाऊ दे, जे काही झालंय ना ते मस्त झालंय. आणि शाहूसाठी मला हे व्रत करायचंय, तर म्हटलं चला ते व्रत पण करून घेऊया आणि देवाचे आभार पण मानूया की आपल्याला खरंच एवढी गोड बाळ दिलं त्यांनी. तर चला हे झालं व्रताबद्दल. आता जेव्हा मी हे व्रत करेन ना तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये दाखवून पण काय काय लागतं, कसं कसं करता आणि मी कसं केलंय ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच मी. पण आता दिवसभरात काय काय होतंय ना ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा, आवडलं तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune.
मी बऱ्याच वेळा ऐकलं होतं की आपल्या जिभेवरती सरस्वती बसलेली असते आणि आपण जे बोलतो ना चोवीस तासातलं ते एकदा तरी खरं होतं. तर माझ्या बाबतीत असं झालं आहे असं मला तरी वाटतंय. आता तुम्ही मला सांगा या बाबतीत तुमचं काय मत आहे. पहिल्यांदा सांगते तुम्हाला काय झालं ते. तर मला आहे ना दोन तीन वेळेस एक दोन काकू म्हटल्या की तुझे केस खूप छान आहे, खूप दाट केस आहे, आम्हाला खूप आवडतात तुझे केस, नाहीतर आमचे केस खूप पातळ आहे. तर माझ्या तोंडातून कायम एवढंच एक असतं की नाही माझे केस ना दाट आहेत, ते मला अजिबात आवडत नाही, ते विंचरायला पण खूप त्रास होतो आणि त्यानंतर मोकळे सोडले का त्यामध्ये गुंता पण भरपूर होतो आणि गाडीवरती जर गेलो तर मग काही विचारूच नका त्या केसांचे हाल. आणि एखाद्या दिवशी जर कुठं जायचं असलं ना घाईमध्ये तर मग काही त्याच्यामधला गुंता निघत नाही. सो असं मी बोलत होते की यामधले निम्मे केस जरी गळून गेले ना तर मला बरं होईल.
पण हे मे बी बोललेलं आहे ना देवाला मंजूर झालं आणि दोन महिन्यापासून कंटिन्यू माझे एवढे केस गळत आहेत ना की बस घरामध्ये जिकडं बघावं तिकडे केसच केस असतात. आता मला असं वाटायला लागलं की मी जे बोलले ते एकतर चुकीचं बोलले आणि त्यामुळं मला खरंच त्रास होऊ राहिला. तर काही असो, पण हे जर केस गळायचे बंद नाही झाले ना तर मला नक्की यावरती ट्रीटमेंट घ्यावं लागणार आहे. आणि बऱ्यापैकी केस गळालेले, म्हणजे मी जसं म्हटले होते ना की निम्मे केस गळले तरी प्रॉब्लेम नाही होणार, निम्मे केस तर माझे नक्कीच गळाले असणार आहेत. आता बघूयात आता हे कधी थांबतात. मागं पण एकदा मी आजारी पडले होते तेव्हा गळायला लागले होते, पण ते थोडे आठ ते पंधरा दिवसानंतर बंद झाले होते. पण ह्यावेळेस काही ते बंद होताना दिसत नाही आहेत. चला आता हे झालं केसांच्या बाबतीत. आता माझं काम आवरून घेते. तर श्रावचा गोंडा बांधायचा होता, आज तिने एकदम शांततेत गोंडा बांधून घेतलाय माझ्याकडून. आता तिचा आवरून घेतलाय, आता बाकीचं काम आवरते. कितीतरी दिवसानंतर ना असं छान ऊन पडलंय आणि ते बघून खरंच एकदम फ्रेश वाटत होतं. आता रात्री आम्ही फिरायला गेलो ना तेव्हा एवढी चिडचिड झाली होती, पूर्ण रस्त्यावर ते चिखल चिखल होता. तेच सकाळी गेलो तेव्हा पूर्ण रस्ते धुवून निघले होते, कारण की रात्री धो धो पाऊस झालेला होता. आणि आत्ता मस्त ऊन पडलंय तर सगळं वातावरण छान होऊन गेलंय. आणि माझ्या झाडाला पण छान छान फुलं आले, पण पावसामुळे थोडेसे झाडं बऱ्यापैकी खराब पण होत चालले, थोडेसे झाडं बऱ्यापैकी खराब पण होत चालले. तर म्हटलं चला आता एवढं भारी ऊन पडलंय तर पहिल्यांदा आपण ना मशीन लावून देऊया. आणि जे काही आपल्याला कपडे धुवायचे आहेत ना, म्हणजे दगडावरती यांचे जे ऑफिसचे ड्रेस असतात ते दगडावर धुत असते मी, ते पण धुवून घेऊयात, म्हणजे आपलं काम पण आवरल आणि त्यानंतर कपडे मस्त सुकतील. पण कालचे कपडे पण सुकलेले नव्हते सकाळपर्यंत, पण आता एक दीड तासापासून ऊन पडलंय ना तर कालचे कपडे पण छान सुकले, तर त्यांच्या पण आता घड्या घालून ठेवून देते. म्हणजे धुतलेले कपडे वाळत घालायला थोडीशी जागा होऊन जाईल, कारण की माझ्याकडे एवढंच एक स्टँड आहे कपडे सुकत घालायला. सो ते रिकामं करून घेते आणि कालचे कपडे आता बऱ्यापैकी छान वाळले पण गेले आहेत.
अजून मला श्रावला काहीतरी खायला करायचं आहे, तिला खाऊ पण घालायचं आहे आणि त्यानंतर तिला झोपी पण लावायचं आहे. आता बराच वेळ पण होऊन गेला, तिला पण झोप आली आहे, चिडचिड करायला लागली ती थोडीशी, म्हणून म्हटलं चला आपलं काम आवरून घेऊया आणि तिला झोपी लावूयात.
तर आज बऱ्याच दिवसानंतर ऊन पडलं होतं म्हणून म्हटलं चला पटकन मशीन लावून देऊया आणि आपले कपडे जे आहेत ते धुवून घेऊया, म्हणजे सुकल्या जातील. मशीन लावलं पंचेचाळीस मिनिटावर, चाळीस मिनिट झाले आणि लगेच धो धो पाऊस चालू झाला. आता झालंय मशीन बंद, कपडे वगैरे सुकायला घालून दिले, म्हणजे आज परत तेच होणार आहे, कपडे काही सुकणार नाहीयेत.
हे बघा किती पाऊस आलाय. आता मी माझे कपडे सुकायला घालून घेते आणि आजच्या ब्लॉग.